जानीहि त्वं वेङ्कटार्यस्त्वदार्ये वासो यन्मे वत्सरद्वन्द्वमेव तद्व्याख्याने लब्धवर्णो न चास्ते विद्वत्संघे नैव भावी त्वदन्यः. हे व्यंकटार्य, हे व्यंकटनाथाचार्य, यत ज्या कारणामुळे, त्वदार्ये म्हणजे तुमचे गुरु सुधींद्रतीर्थ यांच्यामध्ये, वत्सरद्वंद्वमेव म्हणजे 2 वर्षेपर्यंत, मे वासः माझा वास असेल. विद्वत्संघे म्हणजे इतर विद्वानांच्या संघामध्ये, समूहामध्ये, त्वदन्यः म्हणजे तुम्ही सोडून इतर कोणी, तद्व्याख्याने म्हणजे चंद्रिकासुधा या ग्रंथांवरील व्याख्यान लिहिण्यामध्ये, लब्धवर्णः म्हणजे कुशल विचक्षण असा, न च असते म्हणजे आणि नाही. भावी नैव म्हणजे पुढे देखील होणार नाही. विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना सांगते की हे व्यंकटनाथाचार्य, तुमचे गुरु श्री सुधींद्र तीर्थ स्वामीजी यांच्यामध्ये पुढील 2 वर्षापर्यंत माझा वास राहणार आहे, म्हणजे ते अजून 2 वर्षापर्यंत असतील. त्यानंतर मी जेव्हा इतर विद्वज्जनांकडे पाहते, विद्वत समूहाकडे पाहते, त्यांच्यामध्ये सुधा चंद्रिकादी ग्रंथांना व्याख्यान लिहिण्यासारखा, तुमच्यासारखा विचक्षण, तुमच्यासारखा बुद्धिवंत असा मला कोणीही दिसत नाही आणि तसा पुढे कोणी जन्म घेईल असेही मला वाटत नाही.